हॅलो माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत ना? बघा, आम्ही काढला आहे दसऱ्याला. झाले आहेत आमचे भांडे धुणं वगैरे सगळा दसरा. आता रूम काढलेली आहे कलरला, कलर देणार आहोत. आता कलर वगैरे आणलेला आहे, जसा आहे तसाच देणार आहे. फक्त इतकंच की वर्षाला कधी देतच असतो आपण. मुंग्या, झुरळ, काक्रोच काय असेल ते निघून जाते, मग त्यासाठी काय करतो आम्ही दरवर्षी कलरच देतो दसऱ्याला. आणि काय असं सिलिंग वगैरे नाही, पत्र्याच्या रूमा आहेत, पटकन होऊन जाते. घरच्या घरीच कलर देत होतो आम्ही. बघा, कलर कालवून घेतलेला आहे. आता वाजले आहेत 7, 7:30. हो, 7ला चालू केलो आम्ही, आम्हाला झोपायला 12च वाजले. बघा, पूर्ण पसारा वगैरे खाली घेतलेला आहे. निम्म पूर्ण घासलेले आहेत भांडे वगैरे, कपडे झालेले आहेत अर्धे. उद्या काही आणखीन सकाळी काढून टाकायचे. हे आहेत दोन कलर, एक गुलाबी आहे आणि एक पिवळा आहे. ती डब्या जी होत्या ती डब्या मिक्स केल्या याच्यामध्ये. पूर्ण व्हाईट कलरचं बकेट होतं, त्याच्यामध्ये आणून मिक्स केले लागेल तसे. बघा, चालू केलेलं आहे. छोटा मुलगा देत आहे कलर कवाड्याच्या मागे. <laughs> त्याला लई मदत करा वाटते दोघाला पण. एक कॅमेरा पकडलाय मोबाईल, एक व्हिडिओ करत आहे, एक कलर द्यायलेत, हे पण द्यायला लागलेत कलर. येताना ह्यांनी कामावून घेऊनच आलेत. उशीर झाला द्यायला कलर. बघा, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे रोजचे जर व्हिडिओ बघायला आवडत असेल तर जरूर सबस्क्राईब करा. ऑल ऑप्शनची बेल आयकॉनची घंटी दाबा. आणखीन बघा, मी पण देत आहे कलर. पूर्ण हे रोलिंग ब्रश असल्यामुळे पटकन झालं, नाहीतर ते छोट्या ब्रशनं लय अवघड जात, म्हणजे लय वेळ लागत होता.
स्वयंपाक वगैरे मी आधीच करून ठेवला होता.
त्याच्यामुळे आम्ही दोघं तिघंजण मिळून दिलो पटकन, चौघंजण. आणि जे साईड साईडचे छोट्या छोट्या साईडच्या आहेत त्याला मग त्या छोट्या ब्रशनं द्यावं लागते आणि एकदम सेंटर बाजूला रोलरनं एकदम पटकन होऊन जाते. बघा, अशा पद्धतीने दिलो आम्ही कलर. तुमचा झाला का नाही दसरा, कमेंट करून जरूर सांगा. माझ्या सगळ्या ताईंचं, दादांचं, मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. असंच सपोर्ट करा, भरभरून सपोर्ट मिळत आहे. तरी बी मला म्हणजे चांगल्या कोणत्या गोष्टींना आणखीन मी प्रगती करेन, कोणतं काही कमी वाटलं तर व्हिडिओ ब्लॉगमध्ये सांगा, कमेंट जरूर करा. बघा, पूर्ण झालेला आहे कलर आणि कसं डबल हात काय देण्याची गरज लागणार नाही. पहिलं दिलेला आहे कलर, त्याच्यावरच तेच कलर देत आहोत आम्ही, सेम दिसणार आहेत. फक्त इतकंच की जे आपण घाण वगैरे, धूळ वगैरे, किडा मुंगी पूर्ण निघून जाते. हे वायर टीव्हीचे वगैरे निघालेलं आहे, पाणी वगैरे लागेल म्हणून बांधून ठेवत आहे. पूर्ण ही पाठीमागचं पाठीमागून गिलावा नसल्यामुळं पूर्ण पाणी येते या भिंतीला. सहसा तिकडून जास्त काय आम्ही ठेवत नाही. ओली होते भिंत पावसाळ्यात. सालाचे 12 महिने काय चांगलं असं राहते बरं, 3 महिने पावसाळ्यात जरा ह्या भीतीला प्रॉब्लेम येते का, कारण पाठीमागून गिलावा नसल्यामुळं. बघा, झाला आहे आमचा अर्धा कलर द्यायचा.
हे पिवळा पूर्ण झाला आहे, आता हे गुलाबी इकडला राहिला आहे. आणि कसं तीन भिंती आहेत पिवळ्याच्या आणि एक आहे गुलाबी, दोन्ही रूममधलं, किचनमधलं पण आणि हॉलमधलं पण. बघा अशा पद्धतीने. आजचा दसरा स्पेशल व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. कसे माझे ब्लॉग वाटत आहेत ते कमेंट करून जरूर सांगा. आणखीन मला ब्लॉग बनवण्याची नवीन माहिती वगैरे हर एका गोष्टीमध्ये उत्साहान मी ब्लॉग टाकत आहे. पूर्णपणे माझी असे हेल्प करत जा, सांगत जा. कोणत्या चुका होत असल्या तरीही सांगत जा. कमेंट मात्र जरूर करा. तुमच्या कमेंट काही येणार झालेत. हे बघा, हे छोटा मुलगा बघा, मी कलर देत होते, मी पाय दुखत होते, खाली बसले होते. हे पण उभारून दिले तर वरची साईड यांनी घेत होते, मी खालची घेत होते. आणि छोटा <laughs> मुलगा त्यांना पण देऊन देऊन थकून खाली झोपला होता मिशनीच्या. बघा पसारा पूर्ण आतमध्ये ठेवलं होतं आम्ही. मोठा मुलगा व्हिडिओ बनवत आहे. बघा कसा वाटला ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि मला पण हे वाईस देताना काय समजत नाहीत, पुढे मागे होतच राहते वाईसला. चालते. आणि पूर्ण आता हे कलर वगैरे दिलेला आहे. जोपर्यंत मी पसारा लावत नाही तोपर्यंत काही आता तुम्हाला पूर्ण रूम दाखवत नाही. पसारा वगैरे लावण्याच्या नंतर पूर्ण तुम्हाला मी ब्लॉग देईन. चालते. बघा अशा पद्धतीने इकडलं झालं आहे, इकडल्या साईडला आहे बाथरूम, हे आहे आतमध्येच आहे. बघा इकडलं झालं आहे पिवळा कलर, गुलाबी चालू आहे. तेवढं स्वच्छता वाटते. आपण जुन्या पुराणे कसं करत होतो, आपण पूर्ण हातानं पोत्रं वगैरे देत होतो. आता आमची आई पण तसंच करते. सगळं शेणा मातीचं घर आहे, तिकडं पूर्ण हातानं द्यावंच लागतंय. मग तशा पद्धतीने आपण करू शकत नाही म्हणून असं चालतंय. बघा हे मोठा मुलगा, त्याला मी मोबाईलमध्ये घेत होता.
बाय, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हे अंश.